एक दोन तीन चार आणि नऊ हाडून मारण्या पडताय झालं भाऊ घर तयार आता जय राधे जय कृष्णा देवाला सांगा पाणी सुद्धा येऊ दे बाबा लोकांनी पेरलेलं आहे पण लोक बी येडे होता अजून पेरचा टाईम ता नाही आहे भाऊ बारे अजून बारे पंचवीस सव्वीस सत्तावीसच्या च्या बादमध्ये पाणी येईन लवकर कसं का पाणी पेरता खाजील दोन महिने झाले नाही बारे पण लोक का वैशकाला की चगून जाता पेरायला पाहता लवकर बाराही महिनेच फसल घ्यायला पाहता असं कसं काय चालणे राजे हो काही जरा सबर धरा कोणी गोष्टीले सबर लागते लोक कसं म्हणता आज फसल लावली की लगेच काल ती काटाली पाहिजे असं नाही चालणार जय राधे जय कृष्णा किसान तुम्ही बी आहे किसान मी बी आहे एवढंच आहे तुम्ही मोठे किसान आहे मी छोटा किसान आहे पण जरा काही जमीनची जरा काही वाफ होऊ द्या जमीन खाली होत नाही तर लोक तुम्ही बाग लावायला करता बाग लावला की लगेच म्हणता आमचा बाग लगेच काटायला पाहिजे असं कसं काय चालेल जय राजे जय कृष्णा